ओ my बाई, काय हो दोघे दोघे संग संग अरे काय हो, काय म्हणता? हम्म, सोबत सोबत या लागलं तुमचं लाईनच नाही ना, आले यायला भाग पडला आम्हाला इथपर्यंत. लाईन आहे सुनी ना म्हणजे तेजस्विनी ना. काय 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 झालं, काय केलं तिने आता? अं, झाले का भांडणं डबल? भांडणं भांडणं कोण करते? मी करतो का भांडणं या घरात? झाले का भांडणं डबल म्हणतात तर मी बोलतो का तिले? तसं नाही हो, मी म्हटलं काही झालं काय, काय झालं वजय? आई तुम्ही तेजस्विनीला काहीच बोलत नाही. तुम्ही आम्हाला कसं बोलत होत्या, आम्हाला कामं सांगत होत्या, आमचं काही चुकलं तर आम्हाला बोलत होत्या, आम्हाला वळण लावत होत्या घरातल्या कामाचं. तिला तुम्ही काहीच म्हणत नाही आई, ती खूपच डोक्यावर चढली. थोडंसं काही म्हटलं ना आम्ही दोघींना तर आमचं काम आमचं ऐकत नाही. आम्हाला म्हणते तुम्ही का सासू आहे का म्हणते, सासू सासू बोलत तुम्ही कोण बोलता म्हणते. खूपच जबरपणा करू राहिली आई. तुम्ही काहीतरी सांगा ना तिला समजून, ती काहीच ऐकत नाही आई. तुमचं तुमचं तुम्ही तिला बोला आई. तू डोक्यावर घेतली तिले, डोक्यावर डोक्यावर चढली ती, आता उतरत नाही खाली. ओ my, मी काय डोक्यावर घेतलं हो तिले, काही बोलता काय हो? म्हणजे आता ते राहतच नाही इथं. तेच तर ते राहत नाही ना, राहत नाही ना ते. तरी पण आधी तर ते दोन दिवस येते तेव्हाही चांगली राहत नाही ना. ती वाटत मी शहरात राहतो म्हणजे आपण शहरातलंच झालो का? तिला घरची जबाबदारी कधी समजीन, कधी समजीन तिला घरची जबाबदारी? मी सगळं काम तुमचं आहे आई, तुमचं काम आहे, आमचं काम नाही आहे. हे तुम्ही सांगा ना तिला समजून. मागं बी अन माझ्या भावाचा माझा भाऊ तिथं गेला तिच्या रूमवर, तिथे पाणीसुद्धा माझ्या भावाला पाजलं नाही. उलटं शेजारासोबत भांडण केलं म्हटलं. केलं की नाही खरं सांगा. मी तुम्हाला म्हटलं नाही, कारण की म्हटलं होतं मी तुम्हाला, पण जास्त मी मी लांबलो का तुम्हाला की नाही असंच काऊन तसंच काऊन तुम्हाला म्हणून काय उपयोग आहे, तुम्ही काय करसा म्हणून मी लांबून लावलं नाही. तेच कधी माझ्यानंतर काही झालं असतं तर ते ते किती सध्या पदार्थ सोनलं असतं तुम्हाला. मग मी काही बोलत नाही की जाऊ द्या, मग मोठा आहे आपण जबाबदार आहे, त्याचा गैरफायदा घेऊन राहिली आहे ती. तुमच्यानं होत नाही का म्हणणं, होत नाही का? मी म्हटलं तर तोंड दिशीन माझं, भांडत होते मग. अम्मा एवढा काय बोलून राहिल्या हो मला? थांब म्हणतो मी तिला काय म्हणायचं तर. ठीक आहे, काही करू नका तुम्ही काम, राहिले सुले मी करून घेईन. तसं नाही म्हणायचं आहे आम्हाला, तसं नाही म्हणायचं आहे, कामाचा विषयच नाही आहे. वळण लावा तिले, जसं आम्हाला लावलं तसं बोला तिले काही जा. बोलतो माय, बोलतो म्हणतो मी तिले काय म्हणायचं तर. ही प्रियंकी का खूप जबरजबर करते, हिला माझं सुखच पावलं जात नाही. झड कुठली कोणीकडची, हिने जळजळू माझ्यावर माझ्या नवऱ्याची नोकरी गेली माहीत नाही का? मागं किती जबरजबर करत होती तर चबऱ्या तोंडाची. मला असं काम सांग तसं काम सांग करत राहते मी दिवसभर. स्वतः नुसता आराम खायला पाहिजे. तिला काय वाटते मी दिराणी म्हणजे सगळं काय घरातले कामं काय मी एकटीने करायची का? सबरी बरी तिला नेऊन घातली गोपाल दादा त्या मायच्या घरी, डबल काय आणलं काय नाही. मोठी जेठाणी असल्याचा वाव दाखवते खरकटल्या वानाची.
तेजस्विनी काय करून राहिली व? आ आ, काय करू, स्वयंपाक करून राहिली. या ना, काय म्हणतो ते? आता माहिती हे काय घातलं ते? हां, साडी देरी सोडून आणि हे काय घातलं? हं, काय घातलं म्हणजे मी हा ड्रेस नेहमी घालते अकोल्याला, हा माझा डेलीचा डे ड्रेस आहे फेर करायचा. काय खराब आहे याच्यामध्ये? छान मस्त लॉंग असा टॉप आहे, त्या जॉकेट आहे, खाली लागीज आहे, काय खराबी काय? तुला ते नाही विचारलं म्या खराब आहे का चांगला आहे तर. आणि तू अकोल्याला घालत असशील, इथं इथं कधी घातला नाही ना ते, पहिल्यांदा घातला इथं म्हणून विचारलं. साडी काऊन नाही घातली? साडी अं, म्हणजे साडी नाही घातली मी, मला घालावं नव्हती वाटत साडी, तसंच मला काम सुचत नाही साडीनं म्हणून नाही घातली. काम सुचत नाही? आता लोक चांगले कामं केले तू या साडी घालून, आता सुचलं नाही का तुले? नवीन नवीन नाही सुचत बा माणसाले, नवीन नवीन साडी घातली ती आणि आता काय घातलं हे जबलं? म्हणजे काही पण नाही, माझी सासू तर ते दोघींनी मुकट सोडून दिलं, ते दोघी मस्त घालून राहिल्या गाऊन ड्रेस, मला म्हणते साडी घाल म्हणते, म्हणजे अरे वा, हा तुझा माझ्यावर तर अन्याय करून राहिले. ते दोघी कसे घालतात, मला का बरं बंदी घालायला, मी सगळ्यात लहान असून. मी त्या संग बोलून राहिली, काय विचार करून राहिली मनातल्या मनात, काय पटपट पटपट करून राहिली? जरा मोठ्यानं बोल, मली बी ऐकू आलं पाहिजे. हं, म्हणजे त्या छायाताई प्रियंकाताई तर म्हटलं साडी घालत नाहीत, त्यांना बंद केलं साड्या घालणं, मग माझ्यावरच का बा तुमचा इतका रुसवा आहे? माझ्या पण लग्नाला बरेच दिवस झाले, मी पण घालू शकते ना, त्या जर मोठ्या असून घालतात तर मी का बरं नाही घालू? त्या दोघी घालत नाही, मग मी कशाला घालू साडी? असं त्या दोघी घालत नाहीत, हं? त्या दोघी घालत नाही म्हणून तूही घालत नाही, मग त्या दोघी कामं बी करतात, तू काऊन कामं नाही करत? हं? त्या दोघीला सांगा नाही लागत कामं करा, कोणाचा मान सन्मान करा, ते सगळं सगळं बरोबर करतात. हं? ते त्या मायच्या घरचंच वळण आहे, सकाळी उठतात, कामधंदे करतात, कुणी आलं तर आदर सत्कार करतात. तू तसं काहीच नाही करत. त्याचं पाहून जर साडी घालणं घालत नाहीस तू, त्याचं पाहून मग कामधंदे करून नाही करत, ते कोण सांगा लागते हो तुले? हं? त्या छायाचा होती या घरी आला, त्याचा अपमान केला, त्याला पाणी नाही पाजलं, काय नाव निघाला होती? हां, कोण चांगलं म्हणते शाळा तुले? हं, तुम्हाला कोण सांगितलं छायाचे भाऊ माझ्या घरी आला आणि मी त्याचा अपमान केला? हे हे कोण कोणी सांगितलं तुम्हाला? कोणी सांगू? हं? भीतीले काय असतात म्हटलं, तुला काय वाटलं? मला काही माहीत नाही पडत? हं? आल लग्न झाल्यापासून पाहून राहिली मी, कामाला अंग चोरतं, लहान आहेत सगळ्यात, कोण काम धंदा करत नाही चांगला, पुढे पुढे कोण धंदा करत नाही? मी करते तर खरी, क- क- कधी नाही केला मी, म, नेहमीच तर मी कामं करते.
खोटी नको बोलू, खबरदार कधी खोटी बोलशील तर एक लावून दिन चांगली कानपट्टीत तुला. खोटी बोलतो मला दिसत नाही का डोळ्यांना? दिसत नाही मला? हं? कामाला हांग चोरतं काय तर मोठ्या घरची मोठ्या घरची ता तोरा मिळतो अशी तू मोठ्या घरची. इथे सगळं असं नावासाठी सारखे आहेत म्हटलं, समजलं ना? सकाळ उठून सगळा धंदा करायचा तुया. छाया दोन जीवाची आहे म्हटलं. प्रियंका एकटी काय काय करीन हो? हां, कधी चांगले कामं धंदे करत नाही, चांगले नियम पाळत नाही, काही नाही काही नाही काही नाही. आता याच्यानंतर मला मोठं बोलायचं काम नाही पडलं पाहिजे, समजलं ना? पुरा स्वयंपाक कर, धुणं धुई, झाडून काढ, सगळे कामं कर तू आज. आज काय रोजच करत जाय. तुम्ही असं कसं बोलू शकता माझ्यासोबत एवढ्या कडक भाषेत? हे म्या पहिले बोलायला पाहिजे होतं, मग चुकीच झाली कडक भाषेत वालीची. काय बोलायचं काम पडलं होते आम्हाला? बरेच सगळं काम धंदा करायचा असता. सांगू का ती आईले फोन करून तुमची पोरगी अशी वागते म्हणून घरी? मी मी काय काय केलं आता? अच्छा, तुम्हाला प्रियंका ताईने सांगितलं वाटते है ना? काही काही कोणा सांगितलं नाही मला. दिसत नाही का मला? डोळे नाही येत काय? कर भराभरा स्वयंपाक, भूक लागली जाईल, वेळेवर कर जरा. लांबन लावत बसते. अगवानाची अगव टिकरी, सगळं सांगाच लागते अगवानाची ले. अच्छा, त्या प्रियंकीनं भांडण लावलं, प्रियंकीने डबल माझ्या संसारात आग लावली. हं? त्या प्रियंकीने माझं सुख नाही पावल्या जात. हिनं माझ्या सासूचे कान भरले, मग माझी सासू माझ्यावर ओरडत होती. आज आजपर्यंत माझ्या सासू माझ्या मला कधीच ओरडली नाही, मला कधी उंचाचा गोष्ट केली नाही, मला बोलली नाही, मला मानत होती ती मोठ्या घरची आहे, मला लाड करत होती. पण प्रियंका गरीब घरची आहे, प्रियंकाला हलकट पाहत होती. पण आज प्रियंकानं उलटा चाल डाव खेळला, माझ्यावर उलटी चाल चालवली, माझी कराने सासूजवळ केली का? हं? म्हणून मला आवडत होत्या. प्रियंके तिचा बदला मी जरूर घेईन ना, लक्षात ठेव. विद्याबाई, मायाबाई कोण बसली वाहनात? अशी एकटी एकटी विचार करत काय झालं? आ गीता, ये ना गीता, आज कसं काय चक्कर मारला बाबा? ये. अव काही नाही, असंच घरी का बसत होतं उठले विद्याबाईच्या घरी. घरी बसल्या बसल्या झोप येत जाय, म्हटलं चला तू अंगणात बसेल दिसली. हाव काय वा, बरं झालं आली. ये ना मग, चल घरात बसू. नाही राहू दे, बसू अंगणात, चांगलं वाटते. तू कोण बसली अशी एकटी एकटी? ऊन खाऊन राहिली वाटते नाही? आता काय तर व चार वाजता तर ऊन, थंडी लागते बाई या उन्हात. हम्म, बसली, काय सांगू तुला आता. कोण विद्याबाई विचारात विचारात बसली? काही नाही व, अशीच बसली. तुले काय काम आहे बापा? तीन तीन सुना आहे, ते मांग मांग हिंडतात, कोणी पाणी आणते, कोणी चहा आणते, मस्त मजा आहे बापा ती. नाही काही टेन्शन नाही.
टेन्शन नाही बघिता मला कामाचं. माझ्या सुना चांगल्या आहेत, कामं करतात, टेन्शन नाही तसं. पण आता तीन तीन सुना मागूनही तेवढं कठीण आहे बिचारे. काय करतं, तीन घरच्या तीन जणी आहेत त्या, सख्या बहिणीचे स्वभाव अलग असतात. इथं तीन मायच्या पोटी गेल्या आहेत तीन जणी, तीन घरातल्या सगळ्याचे स्वभाव अलग अलग. ती गेली एका ह्याच्यात बांधून ठेवणं लय कठीण आहे व. काहून विद्याबाई, काय झालं? त्या सुना चांगल्या आहेत हो विद्याबाई, ती मोठी सून तर लय साजरी आहे. हां, मनातली विद्या तोंडाय आहे, पण कामं गिमं करते. लाईनी संग तसा संपर्कच नाही आला बाई आपला. हो चांगल्या आहेत व, जगाच्या पाठीवर माझ्या सुना खरंच चांगल्या आहेत. पण आता कसं आहे बाई, ते म्हणतात ना तिघायची माय आणि खाटल्यावर जीव जाय, तशी माई गत झाली व गीता. आता एकाकडून बोललं का दुसरीले राग, दुसरीकडून बोललं का तिसरीले राग, असं झालं बाई. आता काय करतं सांग. आता छायाची गोष्ट घेणं, हं? किती शांत होती, किती गरीब होती, पण आता तिले बी तोंड फुटलं, ते बोलायला लागली. तिले बी वाटते आता म्हणा, नाही साहजिक आहे म्हणा तिचं बोलणं. तिला वाटते मी सगळ्यात मोठी हाव, मायाचा अपमान करतात, मै सासू मलेच बोलत जाय, मलेच वळण लावे. बाकी दोन लाईन दिलं सोडून, दोन लाईन बोलशील तर ते त्याचेच सांग टपर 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 टपर. कोणाकडून बोला हेच नाही समजत बापा मला. तर उठले काच असं वाटते की जा तिकडे हिमालयात बसा, तिकडे संन्यास घेऊन टाका. नाही नाही बापा विद्याबाई <laughs> काही बोलतं असं कुठं असते काय? हं, होतच असते घरोघरी मातीच्या चुली. हं, जाऊ दे, इतकं टेन्शन काय घ्या लागते हो. तिघीकडून नको बोलत जाऊन, तिघीकडून बोलत आहे. तिघीले सारखंच ठेवत जाय, म्हणजे कोणालाच राग नाही. हं? तिघीले सारखं ठेवणंच ते काम आहे. हो व गीता, मी सारखंच ठेवतो. एखाद्या वेळेस नाही राहत लक्ष, बारीक बारीक गोष्टी पाहतात सुनवायला, इतकं आपलं लक्ष बी राहत नाही. बाई मी किती केलं आहे घरासाठी, हां कधीच मान पान कधीच काही पाहिलं नाही, कधीच मी उलट उत्तर कोणाला दिलं नाही. फक्त पहिल्यांदा मी आईला एवढं म्हटलं की प्रियंका, ती प्रियंकासोबत होती म्हणून मी म्हटलं, ती प्रियंका म्हणे म्हणून म्हटलं, तर आईला किती वाईट वाटलं. आईला की गीता काकूला सांगून राहिले की छायाला तोंड फुटलं म्हणते. म्हणजे मी मोठी असून सगळ्यात मागच राहू काय? त्याला आईने असून किती फरक फरक बोलतात. मी सर्वांचं किती केलं, शेवटी काय भेटलं मला फळ? काहीच नाही. शेवटी माझ्या डोक्यावर खापरच फुटलं. म्हणजे मी बोलत नाही म्हणून मी नेहमी मुकीच राहू का? बोलूच नाही का? मला काही भावनाच नाही येत काय? मला वाईट वाटतच नाही का? माझ्या मनाचा विचार करून केलाच नाही. नेहमी मीच का बरं ऐकू? मी काय ठेका घेतला का ऐकायचा? मला काहीच वाटत नाही का? शेवटी आईने माझं नाव घेतलंच नाही.